वेगवेगळ्या शाळांच्या माध्यमातून हिंदू समाजाचे धर्म परिवर्तन करण्याचे कार्य मोठ्या प्रमाणात सुरू असून या धर्मांतरण विरोधी कायदा करण्याची राज्यात व देशात आवश्यकता आहे. तसेच ख्रिश्चन मिशनरी शाळेतून मोठ्या प्रमाणात धर्मांतरण केले जात असल्याने जर पुढील काळात धर्मांतरण करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात येतील, यासाठी अहिल्यानगर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक निषेध नोंदवण्यात आला आहे. धर्मांतरण विरोधी कायदा करण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करू असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले आहे. माळीवाडा जुने बसस्थानक येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला सकल हिंदू समाजाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने धर्मांतरण विरोधी कायदा व्हावा, ख्रिश्चन मिशनरी शाळा बंद व्हाव्यात, आम्ही टिकली लावणे गुन्हा आहे का? रुग्णसेवेच्या नावाखाली धर्मांतरण बंद झालेच पाहिजे, धर्मांतरण म्हणजे राष्ट्रांतरण असे फलक यावेळी झळकण्यात आले.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विशेष करून अहिल्यानगर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या समोर आज एक मूक आंदोलन हे आज पुकारण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे की धर्मांतर हा कायदा ह्या महाराष्ट्र सरकारबरोबर, महाराष्ट्र राज्याबरोबर केंद्र सरकारने देखील लागू करावा संपूर्ण देशभरामध्ये. आपण पाहतो अनेक वेगवेगळी लोक, अनेक वेगवेगळी मंडळी ही आता धर्मांतराच्या बाबतीत पुढाकार घेतात आणि त्या त्या जसं आताच या मंडळींनी सांगितलं की वेगवेगळ्या शाळा असतील, महाविद्यालय असतील किंवा त्याच्यामध्ये काही कुटुंबांना हेरण्याचं काम देखील काही मंडळी सातत्याने करत असतात आणि म्हणून तशा प्रकारची आता उपाययोजना या कायदा अंमलात आणून या राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये आता तो कायदा अंमलात आणण्याची आवश्यकता तर निर्माण झाली आहे. आणि त्याच्याकरता सरकारपर्यंत हा संदेश पोहोचवण्याकरता आज एक मूक आंदोलन आज या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आज प्रामुख्याने सर्व भूमिका मांडण्यात आलेल्या आहे आणि राज्य सरकारकडं या विधानसभेचा सदस्य म्हणून याचा पाठपुरावा करण्याचं काम, त्याचा पत्रव्यवहार करण्याचं काम, त्याची मागणी करण्याचं काम देखील आम्ही सरकारकडं पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा घटना आढळत असतील तर त्या त्या ठिकाणी तिथं आम्ही सगळे मंडळी जाऊन तिथं गुन्हे दाखल करण्याची देखील मागणी पुढच्या काळामध्ये करणार आहोत. त्यामुळे याच्या बाबतीतल्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून राबवण्याकरता पाठपुरावा करणं आणि सरकारने देखील याच्या बाबतीतली लवकरात लवकर खबरदारी ओळखून, जसं आपण पाहतो की काही राज्यांनी आता आपण पाहिलं की वक्फ बोर्डासारखा कायदा देखील तिथं जुगारण्यात आलेला आहे, सरकारने तिथं निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सरकारकडे या बाबतीतल्या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका मांडणं आणि त्याचा पाठपुरावा करण्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. सरकारने देखील याच्या बाबतीमधली गांभीर्य ओळखून याच्यामधले पुढच्या काळामध्ये ठोस पावलं उचलावीत अशी सरकारला आज या निमित्तानं आम्ही नम्र विनंती करत आहोत, मागणी करत आहोत.
आज आपण अहिल्यानगरमध्ये जे शिवाजी महाराज स्मारकांजवळ, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकांजवळ जमलेलो आहोत. आज आपण धर्मांतर बंदी कायदा त्वरित लागू व्हावा, सरकारने हा कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा यासाठी आपण आज मूक आंदोलन या स्मारकाजवळ केलेलं आहे. आणि जर समजा सरकारने हा कायदा लवकर नाही आणला तर इथून पुढं काळात धर्मांतर बंदी कायद्याविरोधात आम्ही सकल हिंदू समाज म्हणून योग्य ते पाऊल उचलले जातील याची सरकारने नोंद घ्यावी. आणि तसेच धर्मांतरित शाळा या कॉन्व्हेंट स्कूल आहे तिथं धर्मांतराचा हा विषय बंद त्वरित करावा या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज आपण पाहायला गेलं तर अख्ख्या महाराष्ट्रभरासोबत अख्ख्या भारतभर रुग्णसेवेच्या नावाखाली, गोरगरिबांची मदत करण्याच्या नावाखाली मोठ्या संख्येमध्ये धर्मांतर होत आहे. तर त्याच अनुषंगाने अख्ख्या महाराष्ट्रभर व केंद्र सरकारने सुद्धा दखल घेऊन धर्मांतर प्रतिबंधक कायदा लागू करावा व जे गोरगरीब हिंदू आहेत त्यांचं धर्मांतर होण्यापासून रोखावं. आज आपण पाहिलं गेलं की संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अनेक ख्रिश्चन धर्मियांच्या शाळा आहेत. त्या शाळेमध्ये गोरगरीब हिंदूंचे जे कुटुंब आहेत ते लालच देऊन कुठेतरी धर्मांतरित केले जात आहेत. ते रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कठोर असे पावलं उचलावेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर आम्ही सर्वांनी मूक आंदोलन केलेलं आहे. जर महाराष्ट्र सरकारने याची दखल घेतली नाही व त्वरित धर्मांतर प्रतिबंधक कायदा लागू केला नाही किंवा आणला नाही तर आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलनसुद्धा या ठिकाणी केल्याशिवाय शांत बसणार नाही. ही आमची सरकारला मागणी आहे. जय श्रीराम.
वर्षापासून या अहिल्यानगर शहरात, जिल्ह्यात शाळांच्या माध्यमातून, रुग्णसेवेच्या माध्यमातून गोरगरीब हिंदूंचं मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतरण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अनेक अशा शाळा आहेत ज्या शाळेमध्ये शिक्षक लहान मुलांना गंध लावून देत नाही, बांगड्या घालून देत नाही, टिकल्या लावून देत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शाळेची फी घेऊनसुद्धा त्या ठिकाणी हे हिंदूंना त्यांच्या धर्म संस्कृतीपासून लांब करण्याचं षडयंत्र या ठिकाणी करत आहे. आपण पाहतोय की अनेक अशा शाळा आहे ज्या ठिकाणी येशू ख्रिस्ताच्या मूर्त्या आपल्याला दिसतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी साधं फोटोसुद्धा त्या ठिकाणी लावून देत नाही. या शाळांना व या राज्य सरकारला आमचं या ठिकाणी इशारा आहे की जर या ठिकाणी ह्या धर्मांतराचं काम थांबवलं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रभर आंदोलन करू व त्याचे परिणाम या सरकारला भोगावे लागतील. या राज्य सरकारनं त्वरित या ठिकाणी पाऊल उचलून धर्मांतरण बंदी कायदा लागू करावा, ही आमची सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी मागणी आहे. जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.